हा
हॅलो, सर्व मान्यवरांना विनंती की आपण माननीय सुरेशजी शर्मा साहेब, माजी नगरसेवक यांनाही विनंती की आपण माजी नगरसेवक यांनाही विनंती की आपण समोर यावं आणि स्थानापन्न व्हावं. परमपूज्य बाबा मुकेश भाऊचिने यांनी विनंती करतो. चला, समोर स्थानापन्न व्हावं. परमपूज्य वेदशास्त्र संपन्न भास्कर महाराज यांचं स्वागत माननीय मुकेश भाऊचिने करतायत. धन्यवाद. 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 माननीय महेश भाऊ, चला महेश भाऊ, माननीय प्रेम करणारे आहात सर्वांचंच टाळ्याच्या गजरामध्ये भाऊंचं स्वागत करूया आणि भविष्यातही राहील. धन्यवाद.
प्रथमतः नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आपला सुख समृद्धीचे भरभराटीचे जावो ही भगवंताच्या चरणी प्रार्थना. आज नवीन वर्षाचा शुभ मुहूर्त साधून चिने साहेबांनी जे या कारखान्याचं त्यांचं उद्घाटन ठेवलंय, हा लाख मोलाचा त्यांचा एक संदेश आहे. तसेच माननीय आमचे भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे तरुण तडफदार लाडके उमेदवार माजी आमदार साहेब संतोष भाऊ दानवे, तसेच नगरातील प्रतिष्ठित नागरिक, मान्यवर, पदाधिकारी व इतर सर्व परिवार, बंधू भगिनींनो आणि महिला मंडळांनो, आज इतका महत्त्वाचा दिवस आहे. हा चिने साहेबांनी सिद्ध करून दिला की कोणतीही सुरुवात जर करायची तर ही नवीन वर्षाच्या मुहूर्तावर करावी, हे चिने साहेबांनी सिद्ध केलं. ज्यूट बॅगचे प्रोडक्शन सुरू केलेले आहे, तसेच सर्वांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. असो, एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो. पुन्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज आपल्या.
भोकरदन शहरामध्ये जी आपली डी दर्जाची MIDC, या MIDCमध्ये चिने कुटुंबाच्या वतीने एक अतिशय चांगलं युनिट, ज्या माध्यमातून येणाऱ्या काळात शहरच नाही आणि तालुकाच नाही तर या जिल्ह्याला एक हक्काचं समृद्धी पीपी बॅगचं प्रोडक्शनच्या माध्यमातून एक नवीन उपलब्धी त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि नक्कीच हा व्यवसाय शेतकऱ्यांच्या संबंधित जास्त असल्यामुळं त्याचा फायदा आपल्या ग्रामीण भागाला नक्कीच होणार आहे. आणि म्हणून या 9 वर्षाच्या मुहूर्तावर आमचे भास्कर दादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. त्याला मंचावर उपस्थित असलेले सर्वच आमच्या शहरातील मान्यवर, जमलेले वडीलधारी माता भगिनी आणि नागरिक बांधवांनो, मी तुमच्या सर्वांच्या वतीने आदित्यजी चिने, विराम चिने आणि सर्वच आमच्या तरुण चिने कुटुंबातील सर्व तरुण व्यावसायिकांना आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. आणि नक्कीच मागच्या वेळेला मी शुभेच्छा दिल्या होत्या की एकाचे दोन, दोनाचे तीन, ज्याला आपण म्हणतो तसं व्यवसायामध्ये एकाचे दोन, दोनाचे तीन व्हावं. इलेक्ट्रिकचं शॉपचं ओपनिंग होतं, त्यापूर्वी त्यांनी 2-3 व्यवसायामध्ये आपलं नशीब आजमावून चांगलं काम त्या ठिकाणी या शहरामध्ये व्यवसायाच्या दृष्टिकोनातून उभं केलेलं आहे. आणि आज हे पीपी बॅगचं युनिट हे तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादाच्या माध्यमातून माझा मित्र आदित्य यांनी चालू केलेलं आहे. खरं तर हे अतिशय चांगलं स्टार्टअप आहे.
इकडे गेलाय. एक. हा हा.
आजच्या या समृद्धी पीपी बॅग या प्रोजेक्टच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय Santosh Patil danve साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते या ठिकाणी या पीपी बॅग प्रोजेक्टचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाला आपले लाडके नेते माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे साहेब यांनी शुभेच्छा या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. तसेच जाफराबाद इथून आलेले भास्कर महाराज देशपांडे साहेब हे या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. तसेच व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सर्व माझे मित्र, नगर परिषदमधील सहकारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कौतिक पाटील जगताप साहेब व भोकरदन शहरातून आलेले सर्व पत्रकार, सर्व प्रतिष्ठित नागरिक, डॉक्टर, वकील व सर्व विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व सर्व भोकरदन शहरातील नागरिक या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून यांनी सर्वांनी या कार्यक्रमाला आल्याबद्दल, या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. व यानंतर या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी विनंती करण्यात येते की या ठिकाणी फराळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्वांनी या ठिकाणी भेट देऊन फराळ करून जावे एवढीच आजच्या क्षणी मी विनंती करतो व पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो व माझे आभार प्रदर्शन संपवतो.